मित्र हो, फेब्रुवारी महिना हा आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की एक व्हॅलेंटाईन मंथ म्हणून त्याला आपण ओळखतो. याच महिन्यामध्ये अनेक जण आपापलं प्रेम कशावर आहे, कोणावर आहे हे व्यक्त करत असतात. आपलं प्रेम ज्यावर आहे त्या प्रेमाला भेटवस्तूंपासून ते शुभेच्छांपर्यंत अनेक गोष्टींच्या कोंदणामध्ये ठेवत असतात. पण याच महिन्यामध्ये उद्धव ठाकरे आणि काँग्रेस या दोघांनाही जोरदार दणके बसणार आहेत. काँग्रेसचं जे काय होईल तो आपण एक वेगळा विषय स्वतंत्रपणे करणार आहोत, पण उद्धव ठाकरे यांच्यासाठी मात्र हा महिना काहीसा अडचणींचा आणि फुटाफुटीच्या सगळ्या या दुनियादारीमध्ये कुठे ठिगळ लावायचं असा प्रश्न पडणार असेल आणि त्याची सुरुवातच ही रत्नागिरीतून होणार आहे, म्हणजेच कोकणातून होणार आहे. ज्या कोकणातून आलेल्या चाकरमान्यांनी मुंबईत येऊन, ठाण्यात, नवी मुंबईत, कल्याण डोंबिवलीमध्ये येऊन शिवसेनेला भरभरून दिलं, तिथून अगदी लक्षणीय गळती ही शिवसेनेला लागणार आहे आणि त्यातला महत्त्वाचा नेता हा बाहेर पडणार आहे. त्याचं नाव आहे rajan salvi. rajan salvi हा एक उत्तम संघटक होता काही वर्षांपूर्वी, पण गेल्या काही काळामध्ये राजन साळवींचं जे काही बिनसलं, जे काही घडलं आणि राजन साळवींना बाहेर जावं असं का वाटतंय, त्याची कारणं काय आहेत, त्यांच्या या पडझडीला ते किती जबाबदार आहेत आणि त्यांचा रोष ज्या सर्वाधिक पद्धतीनं आहे तो नेता विनायक राऊत किती जबाबदार आहेत, या सगळ्यावर संक्षिप्त स्वरूपात आपण विवेचन करणार आहोत. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, एकोणीसशे पंच्याण्णव साली म्हणजे शिवसेनेच्या स्थापनेनंतर एकोणतीस वर्षांनी महाराष्ट्रात विधानसभेवर शिवसेनेचा भगवा फडकला. ही एक घटना झाली, पण या भग फडकलेल्या भगव्यामुळे हरखून किंवा अगदी मोहरून जाऊन आपलं काम, आपली पक्ष संघटना किंवा कार्यकर्त्यांचं मोहळ वाढवणं हे काही शिवसेना प्रमुखांनी थांबवलं नव्हतं. शिवसेना प्रमुखांनी त्यावेळेला एक घोषणा केली होती आणि ती घोषणा होती संपूर्ण राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक पक्ष सदस्य नोंदणी करणाऱ्या जिल्ह्याला एक बक्षीस दिलं जाणार आणि त्यावेळेला हे बक्षीस मिळवलं होतं तो जिल्हा होता रत्नागिरी आणि त्या रत्नागिरी जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख होता rajan salvi नावाचा एक तरुण.
झुपकेदार मिशा, सावळा रंग, अगदी मोजकीच उंची, सडपातळ शरीरयष्टी, डोळ्यांवरचा चष्मा आणि डोक्यात शिवसेना प्रमुखांचं हिंदुत्व असा rajan salvi यांचा त्यावेळचा एकूणच जगण्याचा, वावरण्याचा आणि भिडण्याचा माहोल असायचा. या राजन साळवींना रत्नागिरीचा जिल्हा प्रमुख कोणी केलं माहिती आहे का मित्र? नारायणराव राणे यांनी. नारायणराव राणे यांच्या नजरेत एखादा काम करणारा कार्यकर्ता किंवा एखादा चटपटीत दिसणारा कार्यकर्ता हा झटकन भरायचा आणि ते त्याला लिफ्ट द्यायचे. मग ती राजकीय असायची, आर्थिक असायची, त्यांच्याबरोबर ते त्याला जवळ घ्यायचे आणि पुढे घेऊन जायचे. तर अशाच नारायण राणेंच्या नजरेत भरला rajan salvi. आणि राजन साळवींना जिल्हा प्रमुख केल्यानंतर शिवसेना प्रमुखांच्या घोषणेतून आलेल्या सर्वाधिक पक्ष नोंदणीचा मान मिळवलेल्या रत्नागिरी जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख बघता बघता आमदार झाला. ज्यावेळेला राणे शिवसेनेपासून दूर गेले त्यावेळेला त्यांच्याबरोबर गणपत कदम हे राजापूरचे आम-, आमदार जे आहेत ते सुद्धा शिवसेनेतून बाहेर पडले आणि त्यांच्या विरोधात जी पोटनिवडणूक लागली त्या पोटनिवडणुकीमध्ये rajan salvi हे उभे राहिले होते. आणि त्यानंतर म्हणजे ते तेव्हा जिंकून आले, त्यानंतर जे काही घडलं, आतापर्यंत rajan salvi यांनी पाच विधानसभा निवडणुका लढवल्या, त्यापैकीच्या तीन विधानसभा निवडणुकांमध्ये ते जिंकून आलेले आहेत आणि दोन विधानसभा निवडणुका ते हरलेले आहेत. म्हणजे गणपतराव कदमांच्या बरोबरची निवडणूक ते हरले आणि त्यानंतर ते आता किरण सामंत यांच्या बरोबरची निवडणूक हरले. आता किरण सामंत कोण आहेत तर ते उदय सामंत यांचे ज्येष्ठ बंधू आहेत आणि किरण सामंत हे रत्नागिरी जिल्ह्यातलं सत्ताकारण, राजकारण, समाजकारण या सगळ्यामधली एक मास्टर की म्हणून त्यांना ओळखलं जातं. उदय सामंत हे एकनाथ शिंदे यांचे जवळचे नेते म्हणून ओळखले जातात आणि उदय सामंत हे आपल्याला दिसतात ते पडद्यावर दिसतात. उदय सामंत हे आपल्याला दिसतात हे दृश्य स्वरूपात दिसतात, पण त्यांच्या मागे जी करविती बोलविती शक्ती जर कोण असेल तर ती किरण सामंतांची. सावळ्या रंगाचा किंवा अगदी कृष्णवर्णीय असलेला हा रत्नागिरी जिल्ह्यातला एक असा कार्यकर्ता, असा नेता आहे की पक्षातले कार्यकर्ते तर त्यांच्या बरोबर आहेतच, पण त्याचबरोबर इतर पक्षांमधल्या कार्यकर्त्यांना आपल्याशी कसं बांधून ठेवायचं, व्यवसाय आणि राजकारण यांची सांगड कशी घालायची, व्यवसाय आणि राजकारण यांची सांगड घातलेली असताना ती सांगड फक्त सामंत कुटुंबाच्या कशी उपयोगी येईल, या सगळ्याचा दिवसाचे चोवीस तास विचार करणारं व्यक्तिमत्व म्हणजे किरण सामंत. आता या किरण सामंतांनी काय केलं तर ऐन निवडणुकीच्या धामधुमीमध्ये दोन लोक फोडली. ते कोण होते? तर ते होते rajan salvi यांचे पीए. त्याच्यातले एक होते सुभाष मालप आणि दुसरे होते परेश खातू. आता हे परेश खातू जे आहेत हे काय करायचे, तर परेश खातू हे त्यांचे सगळे कार्यक्रम, दैनंदिन ज्या काही संसदीय कामकाजाच्या गोष्टी आहेत याचं जे काय नियोजन आहे ते परेश खातू करायचे. आणि सुभाष मालप काय करायचे, तर तिथे आलेला विकास निधी, तिकडची विकास कामं आणि संपूर्ण मतदारसंघ जो आहे तो हे मालप बघायचे. आणि याच्या व्यतिरिक्त एक आणखी गृहस्थ होते जे रत्नागिरीत राहायचे, ज्यांचं नाव होतं रोमेश नार्वेकर. आता हे जे रोमेश नार्वेकर होते हे राजापूर बघायचे. आता हा जो संपूर्ण मतदारसंघ आहे हा राजापूर आणि लांजा असा पद्धतीचा मतदारसंघ आहे. पण याच मतदारसंघामध्ये असलेल्या rajan salvi यांच्या पीएन फोडेपर्यंत किरण सामंतांनी rajan salvi करत काय होते असा प्रश्न तुम्हाला पडू शकतो. म्हणजे एखाद्या नेत्याचा पीएस जर कोण घेऊन जात असेल तर त्या नेत्याला काय सांगायचं? हा, आता तुम्ही म्हणाल की तो पी-, नुसता पीए तिथे राहून काय उपयोगाचा, तर त्याचं उत्तम उदाहरण काही शिवसेनेतली मंडळी उद्धव ठाकरेंच्या मिलिंद नार्वेकर यांच्या बाबतीत देतात की मिलिंद नार्वेकर हे उद्धव ठाकरेंचे कमी आणि देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेचे जास्त आहेत, असं काही मंडळी शिवसेनेतली मंडळी सांगत असतात. पण मित्र हो, एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की हे जे मिलिंद नार्वेकर आहेत यांना तिरुपती देवस्थानावर ज्या वेळेला नियुक्ती मिळाली त्यावेळेला जगन रेड्डी यांना आपलं व्यक्तिगत पत्र उद्धव ठाकरे यांनी लिहिलेलं होतं आणि त्यांची नियुक्ती करावी असं म्हटलेलं होतं. आता परवा सुद्धा ज्या वेळेला त्यांना आमदार केलं गेलं विधान परिषदेवर त्यावेळेला मिलिंद नार्वेकरांचा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न काही लोक करणार होते आणि ती काँग्रेसची मंडळी होती. त्यावेळेला पण कधी नव्हे ते उद्धव ठाकरे यांनी एक खमकी भूमिका घेतली, पण उद्धव ठाकरेंकडून मिलिंद नार्वेकर जाऊ शकले नाहीत किंवा ते त्यांनी जाऊ दिले नाहीत. हे नार्वेकरांचंही एक पक्षनिष्ठा म्हणा किंवा नेतृत्वनिष्ठा म्हणा, पण त्याच वेळेला उद्धव ठाकरेंचं त्यांच्याबद्दलचं असलेलं लक्षही तितकंच गरजेचं आहे. हे असं लक्ष rajan salvi आपल्या पीएन कडे देऊ शकले नाहीत आणि त्यामुळे ऐन निवडणुकीच्या धामधुमीमध्ये त्यांचे पीएस त्यांना सोडून गेले. म्हणजे विचार करा, किरण सामंत आणि उदय सामंत या दोन भावांनी या rajan साळवींची किती कोंडी केली असेल, पण त्याआधी ही कोंडी स्वतः rajan salvi यांनीच करून घेतली. तर rajan salvi यांना गेली अनेक वर्ष मी पाहतोय, ते माझे मित्र नाहीयेत, उगाचच आपण काहीतरी दावा करत नाही की हा माझा मित्र तो माझा मित्र, ते काही मित्र नाहीयेत. पण rajan salvi हे खरंच कोणाचे मित्र होतील का असा प्रश्न शिवसेनेतली नेते मंडळी विचारत असतात. ह्याचं कारण काय, तर कोकणी जो संपूर्ण किनारपट्टी आहे तिथे खूप जत्रा होत असतात, उत्सव होत असतात, अनेक आध्यात्मिक कार्यक्रम होत असतात, क्रिकेटच्या स्पर्धा होत असतात, वेगवेगळी स्नेहसंमेलनं होत असतात वेगवेगळ्या समाजांची. या सगळ्यासाठी सढळ हस्ते तुम्हाला मदत करावी लागते, कारण ही सगळी मंडळी प्रचंड डोकं खातात. ती वेगवेगळ्या गावांमधली असतात, वेगवेगळ्या वाड्यांमधली असतात, त्यांचे हे वेगवेगळे कार्यक्रम नेत्याला सांभाळावे लागतात. पण rajan salvi काय करायचे? rajan salvi समजा एखाद्याचं बारावं कार्य आहे तिथे आवर्जून जायचे, एखाद्याच्या घरी पाचवी आहे तिथे जायचे, बारशाला जायचे. पण मास लेवलवर जेव्हा असे समाजाचे किंवा गावांचे कार्यक्रम व्हायचे त्यावेळेला rajan salvi त्यापासून लांब राहायचे. त्यांना आर्थिक मदत करताना किंवा त्यांना देणगी देताना अत्यंत हात आखडता घ्यायचे. आणि यामुळेच ज्या वेळेला दोन हजार एकोणीसला जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेला इथून विनायक राऊत यांना पन्नास हजार मतांचं मताधिक्य मिळालेलं होतं दोन हजार एकोणीसला. आणि त्यावेळेला rajan salvi काहीसे हवेत होते. या लोकसभा निवडणुकांनंतर विधानसभा निवडणुका झाल्या. या विधानसभा निवडणुकांमध्ये rajan salvi यांच्या विरोधात उमेदवार कोण होता? तर नवी मुंबईतून रत्नागिरीत अगदी शेवटच्या क्षणाला आयात करण्यात आलेले अविनाश लाड. या अविनाश लाड यांच्या समोर rajan salvi यांचा असलेला मुकाबला काही जणांना कच्च्या लिंबू सारखा वाटला, पण याच अविनाश लाड यांच्या समोर फक्त अकरा हजाराचं मताधिक्य rajan salvi घेऊ शकले. आता ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना rajan salvi हे आत्ता या म्हणजे दोन हजार चोवीसला जी लोकसभा झाली त्यावेळेला विनायक राऊतांना या मतदारसंघामध्ये मताधिक्य मिळालं होतं फक्त सतरा हजाराचं. मग आपण विचार करू शकता मित्र हो की जर पन्नास हजार पन्नास हजारांचं मताधिक्य असताना यांना फक्त अकरा हजार मतं मिळाली, आता यंदाच्या लोकसभेला सतरा हजारांचं मताधिक्य जर विनायक राऊतांना होतं तर rajan salvi यांचं भवितव्य अंधारात होतं हे समजायला काही पंडितांची गरज लागणार नाही. पण rajan salvi यांचे जे काही कच्चे दुवे आहेत किंवा त्यांचे जे काही अवगुण आहेत याच्यावर मात करण्याचं काम हे किरण सामंत यांनी मोठ्या हुशारीने केलेलं होतं. rajan salvi हे एकनाथ शिंदेकडे जातील असं बोललं जात होतं. त्यांची ईडीची चौकशी सुरू आहे, त्यांच्यावर काही आयकर विभागाच्या धाडी पडल्या, हे सगळं खरं असलं तरी याच्या मधला सगळ्यात तणावाचा जो काही मुद्दा होता किंवा जो टर्निंग पॉइंट होता rajan salvi यांच्या नाराजीचा, तो कुठे होता हे आपण समजून घेतलं पाहिजे. ज्या वेळेला नाणार प्रकल्प इथे येणार होता त्यावेळेला या प्रकल्पाच्या बाजूने उभं राहण्याचं काम हे rajan salvi यांनी केलेलं होतं. ते योग्य होतं असं आता काहींचं म्हणणं आहे, कारण तिथे रोजगार आला असता. पण काही विनायक बघा, हा जो प्रकल्प आला हाच मुळात केंद्रीय मंत्री अनंतराव गीते यांनी सुपूर्द केला होता विनायक राऊत यांच्याकडे आणि त्याच्या नोंदी या जिल्हा प्रशासनाकडे आणि त्याची छायाचित्र आजही जिल्हा प्रशासनाकडे आहेत. म्हणजे प्रकल्प आल्यानंतर तो सुपूर्द करण्याचं किंवा त्याचं जे काही गॅझेट आहे, त्याचा जो काही जी आर आहे तोच मुळात केंद्रीय मंत्री अनंत गीतेंनी विनायक राऊत यांच्याकडे दिला होता. या संपूर्ण प्रकरणाबद्दल आणि या संपूर्ण प्रकल्पाबद्दल जे काही घुमजाव शिवसेनेनं केलं त्यातून आपली भूमिका ही वेगळी आहे असा प्रयत्न सातत्यानं rajan salvi यांनी केला. विनायक राऊत हे उद्धव ठाकरेंच्या कानाला लागून वेळोवेळी हा प्रकल्प किती वाईट आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत होते असे rajan salvi यांचे समर्थक म्हणतात, इथले काही नागरिकही म्हणतात. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या मनात या प्रकल्पाबद्दल कलुषित भाव निर्माण करण्यामध्ये विनायक राऊत यांचा हिरीहिरीनं महत्वाचा वाटा होता. पण काळाच्या ओघात याच उद्धव ठाकरे यांनी केंद्र सरकारला हा प्रकल्प आणण्याबद्दल सांगितलं होतं. या प्रकल्पावरून सुरू झालेला हा तणाव आता इतका पराकोटीला पोहोचलेला आहे की नुकतीच ज्या वेळेला मातोश्रीमध्ये rajan salvi आणि उद्धव ठाकरे यांची भेट झाली त्यावेळेला अक्षरशः तक्रारींचा पाढा वाचण्याचं काम rajan salvi यांनी विनायक राऊत यांच्या बाबतीत केलं. आणि मग काहीसे कंटाळून ज्याच्यावर आपला अधिकाधिक विश्वास आहे त्या विनायक राऊतांच्या तक्रारींना कंटाळून किंवा त्यांच्या या तक्रारींच्या पाड्याला कावून शेवटी उद्धव ठाकरेंनी राजन साळवींना विचारलं, मी विनायक राऊतांना आता संघटनेतून काढून टाकू का? आणि त्यानंतर त्यांनी राजन साळवींना सांगितलं, तुला जायचं असेल तर रस्ता मोकळा आहे, दारं उघडी आहेत. आणि त्यानंतर rajan salvi हे शिंदेच्या बाजूने जातील असं वाटत होतं, पण तसं काही घडलेलं नाहीये. rajan salvi यांना एकनाथ शिंदेबरोबर जाण्यासाठी जी काही औपचारिकता पूर्ण करायची होती त्या औपचारिकतेमधला देखील भाग हा पूर्ण करण्यात आल्याचं शिवसेनेतली काही अंतर्गत आपली सूत्र आहेत ती सांगतायत. पण उदय सामंत आणि किरण सामंत हे आपल्याला पक्षात वाढू देणार नाहीत किंवा आपलं राजकीय भवितव्य हे काही तिथे फारसं खुलणार नाहीत असं rajan salvi यांना वाटल्यामुळे ते तीन तारखेला भाजपमध्ये प्रवेश करतील असं रत्नागिरी आणि कोकण किनाऱ्यापट्टीवरच्या भाजप आणि शिवसेनेतल्या अत्यंत वरिष्ठ नेत्यांकडून प्राप्त झालेल्या सूचनेनुसार आपल्या लक्षात येतंय आणि आपल्याला ते तसं कळतंय. हे काही फक्त पहिलं ऑपरेशन नाहीये, तर अशाच पद्धतीत पुण्यातून काही माजी आमदार आणि त्याचप्रमाणे रवींद्र धंगेकरांचं नाव चालू होतं. रवींद्र धंगेकर आणि महादेव बाबर हे काही दिवसांपूर्वी म्हणजे काही तासांपूर्वी तीन दिवसांपूर्वी विशेष विमानाने उदय सामंत यांच्याबरोबर मुंबईत येऊन एकनाथ शिंदे यांना भेटून गेलेले आहेत. आणि त्यामुळे पुण्यात म्हणा, कोकणात म्हणा, असे अनेक ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या अडचणींचे जे काही एकूणच अडथळे आहेत ते येणाऱ्या काळामध्ये आणि विशेषतः फेब्रुवारी महिन्यामध्ये हे असे सुरू राहणार आहेत आणि त्यामुळे rajan salvi हे आता भाजपमध्ये जाणार इतकं निश्चित झालेलं आहे. मित्र हो, भाजपमध्ये जाणाऱ्या rajan salvi यांना काही दिवसांपूर्वी तुला रस्ते उघडे आहेत असं सांगणारे उद्धव ठाकरे याला जबाबदार आहेत की rajan salvi यांच्यासारखे काहीसे सुस्त आणि राजकीय आणि सामाजिक अभिनिवेश न बाळगणारे नेते जबाबदार आहेत? कोण नेमकं जबाबदार आहे? उद्धव ठाकरेंच्या पडझडीला नेत्यांचा स्वार्थीपणा जबाबदार आहे की ठाकरेंचं दुर्लक्ष जबाबदार आहे? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.